हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? ठीकही असाल. तर बघा, पहाटेचे 5 वाजलेले आहे आणि मी 5 वाजता उठले आहे. तुम्हाला दिसत असेल अंधार आहे. तर मी बघा शो बी करत आहे की 5 वाजलेले आहे. आणि 5 वाजता मग मी सुरुवातीला खूप दिवस झाले होते ते मी पहाटेला उठणं थोडीशी बंद केले होते काही कारणामुळे. तर अभ्यास करताना आपल्याला जर आधी जर झोप येत असेल तर पहिला आपल्याला जो आवडता सब्जेक्ट आहे ना तो आधी घेणं आवश्यक आहे. कारण की कधी आपण स्टार्टिंगला जर हार्ड सब्जेक्ट घेत असतो तर आपल्याला झोप येत असते. त्याकरिता आपल्या जो आवडते सब्जेक्ट आहे तो आधी घेणे गरजेचे असते आणि नंतर आपण हळूहळू दुसऱ्या सब्जेक्टला सुरुवात करू शकतो. तर मी आधी मराठी सब्जेक्ट घेतले आणि मराठी सब्जेक्टमधले मला खूप दिवस झाले अलंकार मी रीड केले नव्हते, तर मी अलंकारला सुरुवात केली. अलंकारमध्ये अनुप्रास, यमक अलंकार, श्लेष अलंकार हे सगळं मी रीड केले. आणि 5 वाजतापासून तर 6 वाजतापर्यंत माझ्या अभ्यासमध्ये पूर्ण रुटीन झाला. म्हणजे अलंकार रीड करत असताना खूप वेळ लागते, कारण की आधी झालेला आहे अभ्यास, पण त्यांचे कन्सेप्ट समजून घ्यायला थोडा वेळ लागते. तर मी श्लेष असं आणि उन्हाळ्याचे दिवस आता चालू आहेत, तर अभ्यासमध्ये कधीकधी आपल्याला अभ्यास करताना दुपारी किंवा पहाटेला खूप झोप येत असते. मलासुद्धा झोप येते. तर मी का करते, जर दुपारी मला झोप लागली तर 15 मिनटाची मी झोप घेऊन घेते आणि पुन्हा मग अभ्यासाला सुरुवात करते. आता उन्हाळ्याचे सीजन आहे, प्रत्येक घरी म्हणजे प्रत्येकांना इकडे तिकडे बाहेर जाणं, म्हणजे कधी लग्न असते उन्हाळ्याचे तर आपल्या इकडे तिकडे जात असतो. तसंसुद्धा माझंसुद्धा म्हणजे मलासुद्धा कोणता जास्त मी अटेंड नाही करत, पण मी नाही खास रिलेटिव्हमध्ये असला लग्न तर अटेंड करावं लागते आणि नंतर सगळ्या गोष्टी मॅनेज करून अभ्यासाला सुरुवात करावं लागते. तर बघा, आता अभ्यास झाल्यानंतर मी 6 वाजले होते, कारण की माझ्या हसबंडला 7:15 वाजता जावं लागते. तर 6 नंतर मी अजून कामाला सुरुवात केली. भांडे खूप सारे घासायचे होते आणि मग नंतर मी स्वयंपाक मांडले. तर भात एका साईडला चढवले आणि दुसऱ्या साईडला मग मी चण्याची भाजी, म्हणजे थोडासा कुकरमध्ये चणे मांडून थोडासा उकडीला दिले आणि स्वयंपाक बी ला सुरुवात केली. पुष्कळला अभ्यास करत असताना आपल्याला सगळे मॅनेजमेंट करावं लागते, कारण की हाऊसवाईफला सगळ्या गोष्टी मॅनेज करावं लागते. तुम्हीसुद्धा मॅनेज करत असाल असे मी विचार करते. तर आता मला दोन मुलं आहे, तुम्हाला तर माहीत आहे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये शेअर करत असते. तर दोन मुलं आहेत. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या, त्यांना घरी कसं आहे, त्यांच्या चिवच्या असते, तर सगळ्या गोष्टी त्यांना सगळं मॅनेज करून मग नंतर मी दुपारी सगळं तिकडे थोडेसे बाहेर गेल्यानंतर मी अभ्यासाला सुरुवात करत असते. आता बघा, भांडे, स्वयंपाक बी चालू आहे आणि माझी भांडे बी घासणं सुरू आहे. म्हणजे सगळ्या आपल्याला जर अभ्यासमध्ये ॲडजस्टमेंट करायचं असेल तर सगळ्या गोष्टी मॅनेज करूनच अभ्यास करता येते. आता तुम्हाला मी सांगितलेलेच आहेत, अभ्यास करत असताना कोणाकोणाच्या बघा, अभ्यास करत असताना प्रत्येकाला जर सुरुवात आपल्याला करायची असेल तर तुम्हाला जो सब्जेक्ट तुम्हाला आवडते ना, ते सब्जेक्टला पहिले आधी हातात घ्या. तुम्हाला कोणता जर मराठी आवडत असेल तर मराठी घ्या, नाही तर कोणाला GK आवडते GK घ्या, कोणाला इंग्लिश आवडते इंग्लिश घ्या. म्हणजे आपल्या परीने जो आपला फेवरेट सब्जेक्ट आहे तो सब्जेक्ट आधी घ्या. तलाठीसाठी सुद्धा मी ना पुस्तक, म्हणजे कोणते कोणते पुस्तक रीड करायचे ते सगळे मी डिटेल त्या पुस्तकची लाईव्ह दिलेली आहे. तो नक्की व्हिडिओ जा आणि बघा. खरंच सरळ सेवा अदर एक्झामसाठी सुद्धा खूप बेस्ट पुस्तकं मी शेअर केल्या. मीच नाही तर सगळे पुष्कळ व्यक्ती हेच पुस्तकं रीड करतात. तुम्हीसुद्धा हे पुस्तकं रीड करा. तर बघा, माझे स्वयंपाक बी चालू आहे आणि नंतरसुद्धा मी अभ्यासला अजून सुरुवात केलेली आहे. अभ्यास करत असताना जर स्वयंपाक करत असताना आता माझे मुलंसुद्धा झोपलेले आहेत, पण बघा आता अभ्यास बी चालू आहे, म्हणजे आपले कामं बी चालू आहे, म्हणजे स्वयंपाक बी चालू आहे आणि पुस्तक ला सुद्धा मी म्हणजे वेळ देत आहे, म्हणजे आपल्या अभ्यासलासुद्धा वेळ देत आहे. आपण जर अशा पद्धतीने आपण अभ्यास करत असला, हळूहळू हळूहळू आपण अभ्यासला अशा पद्धतीने आपण सुरुवात करू शकतो. ज्या व्यक्ती हाऊसवाईफ आहे त्या व्यक्तींना काही सुचत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी बेस्ट आहे. आणि जर कोणत्या ताईला जर माझा व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, कमेंट करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करा, जेणेकरून त्या व्यक्तींना ह्या व्हिडिओच्या मार्फत काहीतरी त्यांना शिकायला मिळेल आणि अभ्यासला सुरुवात करतील, हे मला योग्य वाटेल. आणि बघा, माझी जी व्हिडिओ आहे ते कसं आहे, 2 दिवस आडच मी टाकते, कारण की सगळ्या आता रुटीन जर मला फॉलो करायचं असला तर सगळ्या गोष्टी मॅनेज करायला लागतील. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत, तेव्हापर्यंत आपली काळजी.